नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यामध्ये अनधिकृत बांधकामांना ऊत आला आहे. खुलेआम वाटेल त्या ठिकाणी अनधिकृतपणाने बांधकाम करण्याचा धडाका लावला जात आहे. अशीच एक बांधकामाची तक्रार अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने महानगरपालिकेच्या झोन क्रमांक 2 या ठिकाणी देण्यात आली आहे. श्री गिरीश कोतवाल व श्री नारायण कोतवाल यांच्या नावाने भगवान गौतम बुद्ध सोसायटी, बेताळनगर, सर्वे नंबर 4, स्वामी समर्थ लेन नंबर 2, पठाण चौक, कोंढवा बुद्रुक या ठिकाणी अनधिकृतपणाने बांधकाम उभी केलं आहे. या 2 गुंठ्यांमध्ये 7 मजली बिल्डिंग कशी काय उभी केली, पण त्या बिल्डिंगसाठी महानगरपालिकेकडून 3 मजल्याचं बांधकाम करण्यासाठी परवाना देण्यात आलेला आहे असं समजलं आहे. गिरीश कोतवाल, नारायण कोतवाल यांनी महानगरपालिकेच्या कुठल्याही प्रकारचा नियम न पाळता नियमभंग करून त्यांनी 7 मजली बिल्डिंग अनधिकृतपणाने उभी केली आहे. आजूबाजूला पार्किंगला पण जागा सोडण्यात आलेली नाही. बिल्डिंगच्या समोर आणि पाठीमागच्या बाजूला जागा सोडण्यात आलेली नाही. महानगरपालिकेच्या लेआउट प्लॅन पास गुंठेवारी असं कुठल्याही प्रकारचं परमिशन या कामासाठी घेण्यात आलेलं नाही असं आम्हाला समजलेलं आहे. आणि या ठिकाणी महानगरपालिकेच्या डोळ्यावर पट्टी बांधून खुलेआम बांधकामाचं काम सुरू आहे. तरीही महानगरपालिकेच्या अधिकारी या ठिकाणी 2 ते 3 वेळा कारवाई केली आहे असं दिसून येत आहे. महानगरपालिकेचे अधिकारी कारवाई करून पुढे गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी या ठिकाणी बांधकामाचं काम सुरू करण्यात येत आहे. कारण बांधकाम करणाऱ्या लोकांना कुठल्याही प्रकारच्या कायद्याची भीती राहिलेली नाही असंच म्हणावं लागेल. स्वतः शाखा अभियंता इरफान शेख यांनी कोंढवा पोलीस स्टेशन या ठिकाणी FIR दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली होती. तरीसुद्धा कोंढवा पोलिसांनी आज अखेरपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही असंच दिसून येत आहे. आपण नुसतं पोलिसांची कारवाईची वाट पाहणं न पाहता कृपया या बांधकामाचे सर्व परमिशन तपासून पाहावे. परमिशन नसतील तर कृपया करून त्या बांधकामावर कारवाई करून बांधकाम पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात यावे अशी विनंती अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील यांनी केलं आहे. अन्यथा आपल्याला रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येईल असं निवेदनात म्हटलं आहे. श्री बाबुराव क्षेत्रे पाटील. आज नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.